बातमी हिंगोलीमधून समोर येते. हिंगोलीमध्ये रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. मोठमोठे खड्डे हे रस्त्यावर पडलेले आहेत. त्यातच मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळं इथल्या ग्रामस्थांना, नागरिकांना याच रस्त्यावरून प्रवास करावा लागतो. हिंगोली ते जवळा रस्त्याची चाळण झालेली आहे. मोठमोठे खड्डे रस्त्यावर पडलेले आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. रस्त्यावर खड्ड्याचं साम्राज्य पसरलं आणि यातूनच वाहन चालकांना कसरत करत प्रवास करावा लागतोय. खड्ड्यातून मार्ग काढताना इथे या परिसरात अनेक वेळा अपघात सुद्धा झालेले आहेत. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, मात्र याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. हे खड्डे बुजवावेत अशी मागणी अनेक वेळा इथल्या नागरिकांनी केलेली आहे, मात्र खड्डे बुजवले जात नाहीत. त्यातच पाऊस आहे, त्यामुळे खड्ड्यांचा अंदाज न आल्यामुळे रस्त्यावर अनेक वेळा अपघात सुद्धा झालेला आहे. ही हिंगोलीतील दृश्य आहेत. ग्रामीण भागातील रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत आणि यातूनच वाहन चालकांना प्रवास करावा लागतोय, त्यामुळे अपघाताचं प्रमाण सुद्धा प्रचंड वाढलंय.